सर, काय अ, आजच्या पत्रकार परिषदेचा काय नेमका मुद्दा आहे शिंदे सर?
वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रहेजा कॉम्प्लेक्समध्ये राहणाऱ्या एक वयोवृद्ध इसमास एक दिवस फोन येतो आणि त्यांना फोनवर मी आर्थिक नियमांचं उल्लंघन केलेलं आहे आणि तुमच्या विरुद्ध पी एम एल एन अन्वये केस दाखल झालेली आहे. तुमची केस आम्ही सोपवलेली आहे. इन्स्पेक्टर पांडे यांनी तुमच्या विरुद्ध वॉरंट जारी केलेलं आहे आणि ते तुम्हाला तुम्ही घराच्या बाहेर पडल्यानंतर त्वरित आर अटक करतील. तुम्हाला आता डिजिटल अरेस्ट करण्यात आलेलं आहे. तुम्ही हाऊस अरेस्ट झालेला आहात. कारवाई करणे भाग पडेल असे सांगून त्यांनी या सदर वयोवृद्ध इसमास त्याच्या अकाउंटमध्ये असलेले आठ लाख पासष्ट हजार रुपये आरोप. त्यानंतर सदरच्या इसमांच्या मुलीच्या नातेवाईकांच्या नक्षात या फसवणुकीबाबत लक्षात आल्यानंतर यांनी त्वरित वागळे इस्टेट पोलीस स्टेशन येथे संपर्क साधला. वागळे इस्टेट पोलीस स्टेशनची टीम उत्तर प्रदेशच्या लखनौ येथे गेली. तिथे सदर खातेदारांशी संपर्क साधला असता हे खातेदार आरोपी नसल्याचे व त्यांचा वापर करून घेतल्याचे लक्षात आलं व ते श कॉलेज शिकणारे विद्यार्थी आहे असं समजल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून आतापर्यंत एकोणसाठ अकाउंटची माहिती मिळालेली आहे. एकोणसाठ जण अकाउंट्स त्यांनी भारतातले विविध लोकांना फसवण्यासाठी वापरलेले आहे. यांच्याकडून पाच लाख पासष्ट हजार रुपये रोख कॅश मिळालेले आहे. एक आठ लाख रुपये किमतीची कार मिळालेली आहे. यांच्याकडून पाच मोबाईल जप्त झालेले आहेत.
सर, पॉइंट आउट करा ना. हे पॉइंट आउट इकडे तू.
सर, हे चेकबुक कुठले?
तुझा हात येतोय रे, बघ प्रेम आहे, बघ बघ हात बघ प्रेम, बघ तूच बघ.
गजा दाबलायस तू मला गजा.
आरोपी ताब्यात मिळालेले आहे.
साहेब, एक मिनिट थांबा जरा, आम्ही आता आलो, एक मिनिट जरा.
एका हाताने पकडा.
या.
हा सर.
हा, हे थांबा, हलू नको.
सर, एक मिनिट.
गुस्सा भी नहीं हलने के पहिले.
एक मिनिट.
हे साईडला साईडला जा जा पटकन.
बरं.
हा, थांबा थांबा जरा, पहिलं मला विचारू दे. सर, थोडंसं हे करा ना वरती अजून.
दीपक भर तू.
शहरातील वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील रहेजा कॉम्प्लेक्स येथे एक शहाऐंशी वर्षाचे वयोवृद्ध इसम राहतात. त्यांना तुम्ही मनी लॉन्ड्रिंग केलेले आहे. तुमच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि इन्स्पेक्टर पांडे त्याचा तपास करत आहेत अशी माहिती देऊन तुम्ही हाऊस अरेस्ट झालेला आहात. घराच्या बाहेर जर तुम्ही पडलात तर तुम्हाला अटक केली जाईल व ही अटक तुम्हाला टाळायची असेल तर तसेच तुमच्या विरुद्ध निघालेले वॉरंट जर कॅन्सल करायचं असेल तर तुम्हाला आम्ही सांगितलं सांगतो ती प्रोसिजर फॉलो करावी लागेल, असे सांगून त्या वयोवृद्ध इसमाच्या बँक अकाउंटमधील आठ लाख पासष्ट हजार रुपये आर टी जी एस करण्यास सांगितले. सदरचे अमाऊंट त्यांनी आर टी जी एस केल्यानंतर सदर वयोवृद्ध इसमाच्या नातेवाईकांना मुलीला हे लक्षात आलं की आपल्या वडिलांची फसवणूक झालेली आहे. त्यांनी वागळे इस्टेट पोलीस स्टेशन येथे संपर्क साधून गुन्हा दाखल केला. वागळे इस्टेट पोलीस स्टेशनने त्या संदर्भात अधिक तपास केला असता हे पैसे उत्तर प्रदेशमधल्या लखनौ येथील एका खात्यावर गेल्याचे समजले. त्यानुसार सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता ते कॉलेजचे विद्यार्थी असल्याचं लक्षात आलं. त्या विद्यार्थ्यांकडून त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेतल्यानंतर आम्हाला याच्यामधील खऱ्या आरोपींची माहिती मिळाली. त्या आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी तिथे थांबून ज्या मुलांचा वापर करण्यात आला होता त्या मुलांमार्फत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलं. तिथे उत्तर प्रदेशमधल्या लखनौ इथून ट्रान्सफर वॉरंटद्वारे त्यांना इथे आणून इथे या गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे. सदर आरोपितांकडून आपल्याला गुन्ह्यामध्ये गेलेल्या आठ लाख पासष्ट हजारपैकी पाच लाख साडेपाच लाखापेक्षाही जास्त रक्कम ताब्यात मिळालेली आहे. एक सँट्रो कार आठ लाख रुपयाची कार मिळालेली आहे. तसेच सदर आरोपींनी कडे वापरात असलेले दोन्ही आरोपींकडे असलेले पाच मोबाईल्स मिळालेले आहेत, सहा सिम कार्ड्स मिळालेले आहेत. तसेच आरोपींकडे आपल्याला वीस डेबिट क्रेडिट कार्ड्स मिळालेले आहेत आणि यांच्याकडे नऊ चेकबुक मिळालेले आहेत. या आरोपींपैकी एक आरोपी बीटेक झालेला आहे, तसेच एकाने बी एस सी केलेलं आहे. तसेच हे आरोपी क्रिप्टोकरन्सी खरेदी करत होते. तर या क्रिप्टोकरन्सी यांनी किती खरेदी केलेली आहे आणि ही क्रिप्टोकरन्सीचे हे कसं कशा प्रकारे इन्व्हेस्ट कर पैसे गुंतवत होते याची माहिती घेण्याचं काम चालू आहे.
सर, आरोपींचा काही बॅकग्राऊंड आहे का? यापूर्वी देखील कुठे गुन्हे दाखल आहेत का?
या आरोपींच्या बाबत आम्ही माहिती घेतली असता यांनी एकोणसाठ अकाउंट्स पैसे ट्रान्सफर करण्यासाठी वापरलेले आहेत आणि यांच्याविरुद्ध असे एकूण एकोणसाठ ठिकाणी तक्रारी भारतातल्या विविध पोलीस स्टेशनला तक्रारी प्राप्त आहेत.
सर, एवढा उच्च शिक्षित असलेले दोन आरोपी नेमकं हे अ, संपूर्ण गुन्हा करण्यामागचं कारण काय काय समजतं?
आर्थिक लालच याच उद्देशाने, पैसे कमवण्याची लालसा या उद्देशानेच यांनी हे केलेले आहे असं दिसून येत आहे. हे प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
सर, डिजिटल अरेस्ट केलं.
अशा प्रकारचे फोन आल्यानंतर आपण त्यावर रिस्पॉन्स देणं अतिशय चुकीचं आहे. कुणीही डिजिटल अरेस्ट आत्तापर्यंत कुणाला असं भारतात होत नाही. त्यामुळे पोलीस ज्या सायबर फ्रॉड होतात त्याबाबतचे ज्या वेळोवेळी सूचना देत असतात त्याच्यावर सर्वांनी लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
आरोपींना जे विक्टीमचे डिटेल्स मिळाले ते कसे रीती मिळाले त्यांना?
आरोपींनी आरोपी हे कॉलेजमध्ये जाऊन काही मित्रमैत्रिणी जमा करून त्यांच्याद्वारे कुणाला टार्गेट करायचं किंवा कुणा बोलता बोलता माहिती घेऊन त्यांच्याकडून हे अशा प्रकारे कोण तयार होतो पैसे देण्यासाठी असा जो तयार होईल त्याच्याकडून हे करत होते.
तर आरोपीने अकाउंट्स कसे ऑपरेट केले? तुम्हाला चाळीस अकाउंट किंवा पन्नास अकाउंट तुम्ही ओपन केले माझ्या.
ते आता ती माहिती घेण्याचं काम चालू आहे.